नमस्कार मित्रांनो, आजचं जे पझल आहे ते व्हाईट टू प्ले आणि विन असं आहे आणि या पोझिशनमध्ये व्हाईटची मूव आहे. सो व्हिडिओ पॉज करा आणि विचार करा की व्हाईटकडनं तुम्ही काय खेळाल. Magnus कार्लसन याच्या गेममधला आहे पझल. बारा वर्षाचा होता Magnus कार्लसन जेव्हा तो हा गेम खेळला होता. ब्लॅकची लास्ट मूव होती पॉन टू एच सिक्स या नाईटवरती अटॅक करायला आणि जर हा नाईट तुम्ही मागे घेतला तर ब्लॅक सिम्पली कॅसलिंग करेल आणि मग त्याच्यानंतर व्हाईटला ॲडव्हान्टेज मिळणार नाही. त्यामुळे मॅग्नसनी या पोझिशनमध्ये एक क्लेवर ट्रिक प्लॅन केली होती. एच सिक्स नंतर तो खेळला आणि पोझिशनचा आन्सर आहे क्वीन टेक्स ए सेवन. त्याच्या अपोनंटसाठी नक्कीच हा खूप मोठा शॉक असणार की हा सॅक्रिफाईस या पोझिशनमध्ये असा आला. कॅसलिंग न झाल्यामुळे असं झालंय. सो आयडिया अशी आहे की मला रुक खायचा आहे सिम्पली. तुम्ही जर माझा नाईट खाल तर मी तुमचा रुक खाईन आणि जर तुम्ही माझ्या क्वीनला कॅप्चर कराल तर मी बिशप कॅप्चर करेन आणि त्याच्यानंतर मला ब्लॅकचा वजीरही मिळेल आणि त्याच्यानंतर फोर्क करून मला त्याचा हत्तीही मिळेल. अशा प्रकारे व्हाईट खूप सारं मटेरियल जिंकेल या केसमध्ये. So queen takes A seven नंतर व्हाईटला सिम्पली ॲडव्हान्टेज आहे. ब्लॅक गेममध्ये रुक बी एट खेळा, पण त्याच्यानंतर परत एकदा queen sacrifice, rook takes C eight आणि या केसमध्ये मॅग्नसकडे दोन हत्ती आणि उंट आहेत वजिराच्या बदल्यात आणि Magnus हा गेम अर्थातच इथून पुढे जाऊन जिंकला. मॅग्नसनी ही पॉसिबिलिटी याच पोझिशनमध्ये बघितली होती की त्याला माहिती होतं की ब्लॅकला जर कॅसलिंग करायचं आहे तर एच सिक्स हे खेळणं गरजेचं आहे, कारण नाहीतर पॉन ऑन एच सेवन ते हँगिंग राहील. सो एच सिक्स खेळणार हे त्याला माहिती होतं. सो म्हणून त्यांनी रुक ए सी वन ही एक क्लेवर मूव आधी खेळला होता तो आणि एच सिक्स नंतर क्वीन ए सेवन ही शक्यता त्यामुळे निर्माण झाली. सो पुन्हा एकदा जेव्हा तुम्ही तुमचे पीसेस चांगल्या स्क्वेअरवरती ठेवता तेव्हा तुमच्या गेममध्ये टॅक्टिक्स हे आपोआप येतात. त्याचं एक हे उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद.